प्रश्न पहिला, भारताच्या राष्ट्रीय चिन्हात किती सिंह दिसतात? ए दोन, बी तीन, सी चार, डी पाच. तुमचे उत्तर आहे बी तीन. प्रश्न दुसरा, खालीलपैकी कोणाला संगणकाचा मेंदू असे म्हटले जाते? A C P U, B mouse, C keyboard, D laptop. तुमचे उत्तर आहे ए सी पी यू. प्रश्न तिसरा, फेअर अँड लवलीमध्ये कोणत्या प्राण्याची चरबी असते? ए कुत्रा, बी मांजर, सी डुक्कर, डी कोणतेही नाही. तुमचे उत्तर आहे डी कोणतेही नाही. प्रश्न चौथा, कोणत्या देशात कचऱ्यापासून वीज तयार केली जाते? ए भारत, बी चीन, सी पाकिस्तान, डी सिंगापूर. तुमचे उत्तर आहे डी सिंगापूर. प्रश्न पाचवा, भारतातील सर्वात रुंद नदी कोणती आहे? ए ब्रह्मपुत्रा नदी, बी गोमती नदी, सी गंगा नदी, डी चंबळ नदी. तुमचे उत्तर आहे ए ब्रह्मपुत्रा नदी. प्रश्न सहावा, खालीलपैकी कोणत्या देशात पिवळे कपडे घालण्यास सक्त बंदी आहे? A Brazil, B Malaysia, C South Korea, D Sri Lanka. तुमचे उत्तर आहे बी मलेशिया. प्रश्न सातवा, मध खाल्ल्यानंतर काय खाऊ नये? ए भात, बी भाकर, सी तूप, डी मीठ. तुमचे योग्य उत्तर आहे सी तूप. प्रश्न आठवा, मानवी हृदय एका मिनिटात किती वेळा धडकते? ए बहात्तर वेळा, बी बावन्न वेळा, सी बत्तीस वेळा, डी छप्पन्न वेळा. तुमचे योग्य उत्तर आहे ए बहात्तर वेळा. प्रश्न नववा, मच्छर कोणत्या झाडाच्या पानापासून दूर पळतात? ए तुळशी, बी कडुलिंब, सी आंबा, डी बोर. तुमचे योग्य उत्तर आहे बी कडुलिंब. प्रश्न दहावा, जिलेबीचा शोध कोणत्या देशात लागला आहे? A Bharat, B Sri Lanka, C Iran, D Nepal.
तुमचे योग्य उत्तर आहे सी इराण. पुढचा प्रश्न हा तुमच्यासाठी आहे. या प्रश्नाचे योग्य उत्तर तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. जगातील सर्वात सुंदर देश कोणता आहे? ए अमेरिका, बी भारत, सी दक्षिण कोरिया, डी सिंगापूर.